हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे ताईंनो. तर आज व्हिडिओ बनवत आहे, संध्याकाळचा वेळ आहे. तर इथे बघू शकता दूध गरम केलेले आहे आणि फालुदा बनवणार आहे स्ट्रॉबेरीचा, एट मी फालुदा मिक्स. तर ह्याचा व्हिडिओ तुम्हाला वेगळा येईल आणि त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो नक्की चॅनलवरती जाऊन बघा. तो व्हिडिओ अपलोड झालेला आहे, आजच टाकलेला आहे, म्हणजेच बुधवारी व्हिडिओ टाकलेला आहे दुपारी. तर तो नक्की व्हिडिओ जाऊन बघा. आणि शॉर्टमध्ये पण टाकलेला आहे आणि मोठा व्हिडिओ पण टाकलेला आहे की फालुदा मिक्स कसा बनवायचा झटपट असा. तर आणि हे बघू शकताय त्यांना जास्त काही मी आज दाखवत नाही आहे. तर पहिलं सुरुवातीलाच मी दोडक्याची भाजी केली होती. मेनू सांगते पटकन. दोडक्याची भाजी, चपाती, भात आणि बेसन केलं होतं, म्हणजे झुणका. आमच्याकडे झुणका बोलतात, काही काही बेसन बोलतात, कोणी कोणी पिठलं बोलतात. तर इथं मी झुणका केला होता. तर सुरुवातीला तर मी दोडक्याची भाजी करून घेतली, दोडका साफ वगैरे करून भाजी करून घेतली आणि इकडं मी पीठ मळून चपात्या करून घेत आहे. नंतर मग तिथून पुढं मग ही भाजी चपाती झाल्याच्यानंतर मी कुकरमध्ये भात घातला आणि बेसन झुणका करून घेतला. आणि कालन वगैरे आज काय नव्हतं केलं, तर झुणका कसा भातासोबत पण खाता येतो. तर आर्यासाठी माझ्यासाठी मी झुणका केला होता, कारण दोडक्याची भाजी. तर इथं बघू शकताय म्हणजे ना चपात्या वगैरे झालेल्या आहेत लाटून सर्व, फक्त शेकायच्या बाकी आहेत. आणि गरम एवढं असं होतं आहे ना, भरपूर असं आता गरम व्हायला लागलेलं आहे ताईंनो. आणि इथं मी रेसिपी वेगळी केलेली आहे, म्हणजेच फालुदा जो बनवला आहे त्याचा व्हिडिओ वेगळा काढलेला आहे. तर तो व्हिडिओ नक्की तुम्ही जाऊन बघा आणि खूप छान लागतो. जर तुमच्याकडे आईस्क्रीम नसेल ना, तर बिना आईस्क्रीमचा पण फालुदा खूप छान लागतो. असं काय नाही आईस्क्रीमच त्याच्यामध्ये टाकली पाहिजे. ते इथं बघू शकताय मी बेसन पण टाकलेलं आहे, दुसरीकडे भात टाकलेला आहे. भांडे घासून घेत आहे, थोडेसेच भांडे होते म्हटले घासून घेते, म्हणजे स्वयंपाक झाल्यावर ती म्हणजे स्वयंपाक झाल्यावर भांडे घासते, म्हणजे जेवण झाल्यावर थोडेसेच भांडे पडतात, म्हणजे एवढं काही टेन्शन होत नाही. कधी कधी कंटाळा येतो घासायचा, मग सर्व एकत्रच घासते. आणि कधी कधी असं वाटतं की नाही लगेच घासावं, तर मग लगेच घासून टाकते. तर त्याचप्रकारे लवकर लगेच घासत आहे. इथे कुकरला भातही घातलेला आहे, तर शिटी होती आणि कुकरमधला भात आहे ना थोडासा चिकट छान लागतो, पाणी थोडंसं जास्त घातलं बेसनसोबत. तर मी बेसनसोबत भात खायला मला खूप आवडतो. कोणाकोणाला आवडतं बेसन म्हणजेच झुणका आणि चपाती आणि झुणका आणि भात, हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आज छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी ताईंना छोटासा रुटीनमध्ये घेऊन आलेले आहे. कसा वाटला तो पण सांगा. तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील, छोटे बघायला आवडतील, मोठे बघायला आवडतील, ब्लॉग बघायला आवडतील का पूर्ण रुटीन किंवा रेसिपी, प्रत्येक म्हणजे दोन्ही प्रकारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मोठा व्हिडिओ जास्त बनवत नाही, कारण तुम्हाला पण एवढा उशीर बघायला आणि मला पण तेवढाच उशीर म्हणजे बनवायला, सर्व ॲड वगैरे करायला. तर त्यापेक्षा मी छोटाच व्हिडिओ बनवते. छोटा व्हिडिओ बनवायला काही वेळ लागत नाही मग आणि जास्त टेन्शनही होत नाही आणि आपले दुसरे कामं पण माझे होतात. बघा आता जसे छोटे व्हिडिओ बनवते तर जास्त वेळ पण जात नाही, मला पण थोडासा फोन हातात घ्यायला भेटतो किंवा माझं पण थोडंसं वेगळे कामं होतात, असं होतं. इथं बघू शकता भांडे वगैरे ना घासून झाले, फक्त टोप वगैरे झाले तर एक दोन तवा वगैरे. तर इथं मध्ये मध्ये बेसन हलवायचं काम चालू होतं आणि बेसन ना मग थोडंसं केलं होतं, पण एकदम मस्त झालं होतं. थोडंसं मीठ कमी होतं, पण काय एवढं वाटत नव्हतं, मस्त असं झालं होतं. आणि असं कढई लावून केलं तर मस्त अशी पापडी येते त्याला, मस्त लागतं. आणि इथं बघू शकता एक दोन टोपं वगैरे राहिले होते, म्हणजे ते पण घासून घ्यावा. आणि जेवल्याच्या नंतर मग एवढं काय भांडे पडले नव्हते, तर इथं दोन तीन टोपं ते घासून घेत होते. आणि अवतार बघू शकताय, गरमच एवढं होतं की ते अवताराचं काय, भरपूर असं गरम होतं आहे, किचनमध्ये बसवतच नाही. चला तर स्वयंपाक झालेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा ताईंनो. आणि व्हिडिओ जर माझ्या चॅनलचं जर पहिल्यांदा बघत असाल, मला पहिल्यांदा आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून जे व्हिडिओ मी पाठवेन ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. ते बघू शकता मस्त असं ना बेसन होत आहे, मधोमध मी हलवत होते आणि लगेच मग गरम गरम बेसन छान लागते. बघा दोडक्याची भाजी, इथे चपात्या, कुकरमध्ये भात आणि हे बेसन आणि हे बाजूला फालुदा झाला होता, ते थंड होत होतं, थंड झालं आता मी फ्रीजमध्ये ठेवणार होते. ते बघू शकता मस्त असं ताट झालेलं आहे तयार. या सर्वांनी जेवायला. बाय.